माझ्या सर्व मित्रांनो, सध्या आपण ही जी भोगवादी संस्कृती स्वीकारली त्याचा सगळ्यात मोठा दुष्कर दुष्परिणाम म्हणजे अल्पवयीन मुलींवरचे होऊन राहिलेले अत्याचार. इथे एका अल्पवयीन मुलीला खाऊ देण्याच्या हिशोबाने दारुड्याने प्रयत्न केला. आणखी काही इथे केसेस आहेत त्या वाचत नाही, भरपूर पेपरमध्ये बातम्या असतात. पण मला सांगा की सेक्स हा विषय पूर्वापार चालत आलेला आहे. जुन्या काळी पालक लोक जागरूक जागरूक होते, गावचे कार गावचे कारभारी जागरूक होते, धाक होता. आता कुणाचाच कुणाला धाक उरला नाही आणि जो तो आपल्या मनाशी तसा उपभोग घेण्याचा प्रयत्न करतो आणि मग अशी प्रकरणं बाहेर येतात. म्हणून आज विचार करण्याची गरज आहे. भोगवाद संस्कृती कुठपर्यंत एंटरटेन करायची आणि त्यागवाद संस्कृती केव्हा अंगीकारायची? कारण स्त्री पुरुष संबंध ही न संपणारी गोष्ट आहे आणि त्याला योग्य वळण दिलंच पाहिजे. असो माझे Ramdas Khandagde. आणि ह्या बाबतीमध्ये आई बाप आणि गावातील कारभारी मंडळी यांच्यावरती फार नैतिक जबाबदारी येऊन टाक येऊ शकते. कारण गावातील वातावरण चांगलं ठेवणं हे सगळ्यांची जबाबदारी आहे. नाही तर एकाच्या घराला आग लागली तर बाकीच्या घराला आग लागायला सुरुवात होणार नाही. माझी Ramdas Khandagde.